जलील साहेब बी खासदार होत नाही, हर्षवर्धन दादा बी खासदार होत नाही, खासदार होणार खैरे साहेब. परंतु जलील साहेबाला मतदान देणं म्हणजे भाजपचं सरकार निवडून देणं.
आणि मतदान जर भुमरे साहेबाला द्यायचं तर तो पाठिंबा bjp ला होणार आहे. चंद्रकांत खैरेंना भुमरे साहेबाचं आव्हान असणार आहे.
6-7 महिन्यापूर्वी अजितदादाच बहीणवर बोलत होते, आज अजितदादा कसं काय गप्प पडले? म्हणजे माझ्यामध्ये ईडीमुळे तर खूपच गंभीर झालं हो. त्यावेळेस त्यांना udhav thakre वाईट वाटले का? मग त्यावेळेस तर खूप चांगले वाटले. विचार करा, त्यांचे धाबेदानाला एक दिवस म्हणले म्हणजे तुतारीला मतदान करा, काही अडचण नाही. काळ बदलत असतो. महाविकास आघाडीत पहिले काँग्रेस shivsena विरोध होत होती, असं काही नसतं. काळ बदललेला आहे. हर्षवर्धन दादा मागच्या वेळेस चान्सेस होते खासदार म्हणून आम्ही मतदान केलं. व कुठलाही समजा मुस्लिम बांधव असेल, मराठा असेल, मतदान वाया घालू नका. जलील साहेब बी खासदार होत नाही, हर्षवर्धन दादा बी खासदार होत नाही, खासदार होणार खैरे साहेब. आमच्या वैजापूर तालुक्यात मागल्या काळामध्ये भाऊसाहेब पाटील जिगडगावकरांना 2 वेळेस तिकीट नाही मिळालं, परंतु त्यांनी कब्बशीवर लढवलं, ते 1000-1200 मताने पराभव झाले. चिन्ह वगैरे जुन्या काळात होतं, रंगरंगोटी करून आपल्याला टाकावं लागत होतं, तसा प्रकार नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून हे जे म्हातारे माणसं आहे ना, खूप ऍक्टिव्ह आहेत ते, त्यांची इतकं हुशार आम्ही सुद्धा नाही. तुम्हाला सांगायचं म्हणजे आज मुस्लिम माझ्या सवंगामध्ये मिटिंग झाली का आपल्याला जलील साहेबाला मतदान नाही करायचं, ते खूप चांगले आहे, दुमत नाही, परंतु जलील साहेबाला मतदान देणं म्हणजे भाजपचं सरकार निवडून देणं. त्या माध्यमातून मुस्लिम बांधव असेल, मराठा असेल, धनगर असेल, हे 100% महाविकास आघाडीला मतदान करणार आहे.
आणि मतदान जर भुमरे साहेबाला द्यायचं तर तो पाठिंबा bjp ला होणार आहे. आणि शेतकरी आजपर्यंत खूप हैराण झालेले. मोदी सरकारच्या काळामध्ये कांद्याला भाव नाही, कोणत्याही पिकाला भाव नाही. शेतकऱ्याची इतकी चिंतातूर परिस्थिती झालेली महाराष्ट्रामध्ये, आज प्यायला सुद्धा पाणी नाही. त्या इलेक्शन काळामध्ये मोदी सरकारच्या काळामध्ये आणि शिंदेच्या सरकारच्या काळामध्ये कोणत्याही शेतकऱ्याला कोणताही मोबदला दिलेला नाही. आणि आता सध्या घोषणा करून राहिले की आम्ही हे करू ते करू, आचारसंहितेत घोषणा करून काही चालत नाही. पहिले दिलं पाहिजे शेतकऱ्याला, त्यावेळेस घोषणा केली पाहिजे.
अहो, MRGS मध्ये एवढ्या घोषणा आहे, लाख होणार कोटी येणार रस्ते केले, बजेटच नाही.
चंद्रकांत खैरे यांना कोणाचं आव्हान असणार आहे, भुमरेंचं की जलीलचं?
चंद्रकांत खैरेंना भुमरे साहेबाचं आव्हान असणार आहे. पण आव्हान बिव्हान इतकं काही मोठं नाही. आज परिस्थिती चंद्रकांत खैरेची साहेबाची अशी, जातीवाद हा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये संपुष्टात आलेला आहे. लोकांना कळून चुकलेलं आहे का जातीवादाने मतदान आपलं वाया जात आहे. त्यामुळे चंद्रकांत खैरेंना या वेळेस भरघोस मताने निवडून देणार.
चिन्ह खूप महत्वाचा फॅक्टर ठरतं प्रत्येक निवडणुकीमध्ये.
बरोबर.
यावेळेस चिन्ह हे आता भुमरे साहेबांच्या सोबत नसणारे धनुष्यबाण.
लोकांची अपेक्षा धनुष्यबाण नाही, लोकांची अपेक्षा एकच, udhav thakre, बाळासाहेब udhav thakre. चिन्हाची लोकांना गरज नाही. त्या व्यक्तीकडे पाहून आज पण मतदान लोक करतात.
विकासाचे असे कोणते कोणते मुद्दे आहेत जिल्ह्याभरामध्ये जे सुटायला पाहिजे होते, मार्गी लागायला पाहिजे होते?
मागच्या कार्यकाळामध्ये विकासाचे तुमचे जलीलचे कोणते काम आहे तुम्ही सांगा आम्हाला, कोणते काम केले 5 वर्षामध्ये?
त्यांनी संविधानामध्ये आवाज उठवला, असं काही लोक
माझ्या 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 गावामध्ये मुस्लिम समाजाने 70% मतदान केलेलं आहे त्यांना, जलील साहेबाला. एक दफनभूमीच्या वेळेस 4 वेळेस मुस्लिम समाज जाऊन आले वीरगावचे. अजून त्या दफनभूमीला 5 लाख रुपये निधी मागितला होता, कधी दिला नाही. मुस्लिम समाजाचा माणूस माझ्या सोबत उभा आहे, स्वतः गेलेला होता जलील साहेबाकडे 5 वर्षात.
5 गावचे सरपंच मुस्लिम समाजाचे स्वतः जलील साहेबाकडे गेलेले होते की आम्हाला काहीतरी द्या.
मागच्या 5 वर्षात खैरे साहेबांचा जनसंपर्क कसा राहिलेला आहे?
खैरे साहेबांनी जनसंपर्क कोणत्याही प्रकारचा सोडलेला नाही. त्यांनी चिकाटीने राहून प्रत्येक मतदारसंघ, प्रत्येक गावामध्ये जो जनसंपर्क आहे तो कंटिन्यू ठेवलेला आहे. त्यांना असं वाटलं नाही की आपण पुढच्या वेळेस आपल्याला तिकीट भेटेल का नाही भेटेल, आपण जनसंपर्क ठेवायचा का नाही ठेवायचा, याच्यातली कोणतीही गोष्ट खैरे साहेबांनी डोक्यात घेतलेली नव्हती.
काही जण म्हणतात की भेटीगाठी देत नाहीत, आम्हाला येऊन भेटत नाहीत, विचारपूस करत नाहीत.
वैयक्तिक माझ्या गावात 3000 मतदानाचं गाव असताना खैरे साहेब खासदार नसताना सुद्धा 3 बैठकी घेतलेल्या आहे. म्हणजे इलेक्शन सोडून वीरगाव वैजापूर तालुक्यात इलेक्शन नसताना, त्यामुळं असं काही नाही का भेटी घेत येत नाही का घेत नाही, अशातला विषय नाही.
वैजापूर तालुक्यात. माझा तर प्रामुख्याने जलील साहेबाला आव्हान आहे, संविधान वाचण्यासाठी आणि भाजपला जर पाळायचं असेल तर यांनी 100% खैरे साहेबाला पाठिंबा दिला पाहिजे, तर ती खरी आपली एकता होईल, नाही तर बी टीम तर व्हायला नाही पाहिजे त्यांनी अजिबात.
आणि वैजापूर पंचायत समितीचा मी 2.5 वर्ष सभापती राहिलो असल्या कारणानं तुम्हाला प्रामुख्याने एक गोष्ट सांगतो. MREGच्या काळामध्ये भुमरे साहेबांचे जे काही कामं झाले एकदम बोगस कामं झालेले. कोणत्या विहिरी असू काही असू, आमदाराने फोन करायचा, आमदाराने बीडीओला आक्रमण करून धाक दाखवायचा.
गृहमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांना आता लोकसभेचं तिकीट मिळालेलं आहे. काय सांगाल, कशा पद्धतीची अपेक्षा आहे तुम्हाला एक पालकमंत्री म्हणून?
त्यांच्याकडून एक पालकमंत्री म्हणून संभाजीनगर जिल्ह्यासाठी त्यांनी काय काम केलं हे मला अपेक्षा तुमच्याकडून आहे, हे तुम्ही मला दाखवा, सांगा का त्यांनी हे काम केलेलं आहे आणि खैरे साहेबांनी हे नाही केलेलं, त्याचं उत्तर मी देऊ शकतो.
त्यांनी वैश्या बोगडले, सन्मान्य अजितदादाच बोलले, आपल्यासारख्याला बोलायची गरज नाही. आज सध्या ते त्यांच्या पैशात आहे सरकारमध्ये. म्हणजे विचार करा, 6-7 महिन्यापूर्वी अजितदादाच बहीणवर बोलत होते, आज अजितदादा कसं काय गप्प पडले? म्हणजे माझ्यामध्ये ईडी मुळे तर खूपच गंभीर झालं हो. ईडी मुळे हे अजितदादा असेल, सन्मान्य अशोकजी चव्हाण, त्यांच्या वडिलाचा परफॉर्म चांगला त्यांचा पण होता, पण आता त्यांना लेकराबाळाचं लग्न म्हणलं ते खाजगीत बोलले मला मुलीचं लग्न करायचंय, उद्या मी जर जेलमध्ये गेलो तर कसं करायचं? म्हणजे बघा, त्यांना जनतेशी घेणं नाही, स्वतःशी घेणं आहे. ही सगळी जनता आलेली ना, ही गरजवंत जनता आहे.
एकदा इकडे
खैरे साहेबांचं काम बघा, सामाजिक काम बी खूप मोठं आहे.
केवळ तेवढ्याबद्दलच नाही, मी इतर सगळ्यांबद्दल विचारतो.
ओव्हरऑल नाही, ओव्हरऑल ऑल महाराष्ट्रच म्हणताय ना तुम्ही, ऑल महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे 100% चेहरे चांगले, एकच नंबर चेहरे.
निष्ठेचा फायदा चंद्रकांत खैरेंना होऊ शकतो.
100%
यामध्ये प्रामुख्याने चंद्रकांत खैरे साहेबांचा बी असेल, महाविकास आघाडी असेल, आणि खरं जर म्हटलं तर माननीय udhav thakre साहेब आहे. ते घाबरले नाही ईडीला, ते सामोरे गेले. तुम्हाला सांगतो, अनेक राज्यामध्ये अनेक लोक ईडीच्या यांनी धाबे आणले आणि त्यांच्याकडे गेले डायरेक्टली.
udhav thakre यांच्यावर वारंवार आरोप होतो की ते घराबाहेर निघत नव्हते, भेटत नव्हते.
काय असतं माहिती का, कुठल्याही बाबतीमध्ये दगडफेक कुठं होती, दगड कुठं मारतो, बोरीच्या झाडाला नाही आंब्या झाडाला मारतो.
कोरोना काळातली गोष्ट.
ते आंब्याचं झाड आहे, तुम्हाला सांगतो. हे आंबे चाकणारे 2.5 वर्ष कुठं होते? सन्मान्य जे आपले सगळे इथले मंत्री असेल ना, यांनी पण आंबे त्यांच्या काळात चाकले. त्यावेळेस त्यांना udhav thakre वाईट वाटले का? मग त्यावेळेस तर खूप चांगले वाटले.
म्हणजे एका दिवसात असं काय परिवर्तन झालं? एक गुवाहाटीला गेले, लगेच udhav thakre लगेच 2.5 वर्ष आतमध्ये थांबल्यावर खूप चांगलं त्यांनी काम केलेलं आहे. कोरोना काळामध्ये देशामधले टॉपचे मुख्यमंत्री ते आणि तसे एक लंके आपले नगरचे विखे साहेबांना काय वाटत नव्हतं का? खूप प्रॉपर्टी विखे साहेब तर आमचे नातेवाईक आहे. अहो त्यांनी पण अशा कोरोनाच्या काळात मोठ्या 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 200-300 एकर दवाखाने उभरून काम करायला पाहिजे होतं, परंतु इच्छाशक्ती लागते. एक गरीब मुलगा आहे लंके साहेब, इतकं मोठं काम आहे त्या माणसाचं, जागतिक लेवलला तिची दखल घेतली गेली. आणि त्यांनी तर पवार साहेबाला बोलले यांना तिकीट नका देऊ एका मोठ्या उद्योगपतीच्या माध्यमातून. पवार साहेब तर खोटं बोलणार व्यक्तिमत्व नाही. विचार करा, त्यांचे धाबेदार एक दिवस म्हणले म्हणजे तुतारीला मतदान करा, ही अशी कंडिशन त्यांची झाली. त्यांच्या कर्मचाऱ्याला त्यांनी पेमेंट नाही वाढवलं, कर्मचारी सुद्धा मतदान करण्याचं खाजगी चर्चा आहे लोकांची.